हा गेले तीन चार दिवस झाला आम्ही या निवडणुकीच्या प्रचाराला लागलोय. सातत्यानं संपर्क ठेवणारा मी एक कार्यकर्ता आहे. लोकांच्या आशीर्वादानं दोन टर्म आपणाला या ठिकाणी काम करण्याची संधी दिली. पार्टीनं पुन्हा तिसऱ्यांदा मला विश्वास दाखवला. केंद्रातले नेते मोदी साहेब असतील, अमितभाई असतील, नड्डाजी असतील, इथं आमचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील, बावनकुळे साहेब असतील आणि सगळे सहकारी असतील, यांनी हा विश्वास दाखवलेला आहे. वातावरण अतिशय चांगलं आहे. गेल्या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये मोदी साहेबांनी केलेलं देशातलं काम आणि आम्ही त्याचा पाठपुरावा करून या मतदारसंघामध्ये आणलेली कामं आणि आमचे सगळे आमदार त्यांच्या माध्यमातून कामाचा डोंगर उभा राहिलेला आहे. लोकांच्याकडे जाऊन फक्त उजळणी करण्याचं काम आम्ही करतोय. इलेक्शन लोकांनी हातात घेतली, मोठं मताधिक्य या सगळ्यांच्या सहकार्यानं आपल्याला मिळणार आहे. तेव्हा त्या कामामध्ये या ठिकाणी निवडणुकीला सात जून रोजी, चार जून रोजी जी काही मतमोजणी होणार आहे त्यामधून आपल्याला निश्चितपणानं दिसून येईल.
वंचितचं आव्हान असेल तुम्हाला, तर वंचितचा उमेदवार जाहीर झालेला आहे.
आव्हान मी कुणालाही कमी लेखत नाही किंवा कुणाच्याही बाबतीमध्ये माझ्या भावना चुकीच्या असत नाहीत. सगळे उमेदवार आपापल्या परीनं आपलं आपलं काम सांगून लोकांच्याकडे आपली भूमिका मांडतायत. लोक ही जनता ही अदालत आहे. जनतेपुढे जाऊन, लोकांच्या पुढे जाऊन आपापली भूमिका सांगतायत. जनतेनं काय ठरवलं हे तुम्हाला सात तारखेला आपणाला, चार तारखेला आपणाला दिसून येईल.
विकास कामाबाबत
सात तारखेला मतदान आहे, त्यावेळी बंद पेटीत ते होईल.
विरोधक विकास कामाबाबत आपल्यावर आरोप करतात वारंवार.
विकास काम केलेलं नाही आहे.
याच्यावर मी पुन्हा एकदा आपणाला सांगतो की आपल्या बरोबरीच्या माणसांना आपण उत्तरं द्यावीत. माझ्या दृष्टीनं ते अजून राजकीय दृष्ट्या फार अपरिपक्व असं ते व्यक्तिमत्व आहे. त्यांना मी मागेही एकदा आव्हान दिलं होतं दोन महिन्यापूर्वी, अडीच महिन्यापूर्वी. आज पुन्हा एकदा आठवण करतो की तुम्ही लोकांच्या दृष्टिकोनातून जे काही काम करताय एकदा लोकांच्या पुढे आपण आजमावूया आणि या सगळ्या दृष्टिकोनातून लोक काय न्याय देतात हे एकदा आपण बघूया. काम काय केलं, मी काय केलेलं आहे, तुमच्या घरात किती वर्ष खासदारकी होती, तुम्ही काय केलेलं आहे. आजपर्यंत मी कधी अशा टीका टिप्पण्या केलेल्या नाहीत, पण तुम्हाला जर ती खुमखुमी असेल तर मला ते सगळं व्यक्त व्हावं लागेल, लोकांच्या पुढे सांगावं लागेल आणि ती निवडणूक मग लोकांच्या दृष्टिकोनातून काय होते आपल्याला लोक निर्णय दाखवतील.
विशाल पाटील वारंवार आपल्या उमेदवारीवर प्रश्नचिन्ह निर्माण करत होते. आज त्यांनाच अडचण आलेली आहे.
म्हणूनच मी आपणाला म्हणाल की ते अजून अपरिपक्व असं व्यक्तिमत्व आहे. फार अल्लडपणानं अजून राजकारण त्यांना इझी गोईंग वाटतं. अजूनही ते भ्रमात आहेत की आमच्या आजोबांचं हे होतं, आमच्या पंजोबांचं ते होतं, आपलं काही सांगायला माहीत नाही. तेव्हा ज्यावेळी ते मैदानात येतील आणि त्यांच्याकडून ह्या सगळ्या भूमिका ज्यावेळी व्यक्त व्हायला लागतील त्यावेळी मी या सगळ्या गोष्टींना निश्चितपणानं उत्तर देईन.
मैदानात चंद्रहार तुम्हाला आवडतील का विशाल पाटील आवडतील?
माझ्या आवडण्याचा प्रश्न नाही, सगळ्यांनी सगळ्यांनी ती भूमिका आजमावी असं माझं आव्हान आहे.
कोण?
चंद्रहार पैलवान असू देत, विशाल पाटील असू देत, वंचितचे असू देत, आपण ही मैत्रीपूर्ण लढत करणारी सगळी माणसं आहोत. त्यामध्ये काही राजकीय द्वेष असायचा कारण नाही. मोदी साहेबांच्या कामावर भारतीय जनता पार्टीने केलेलं काम आणि आमचे सगळे आमदार सहकारी यांना यांच्या माध्यमातून उभा राहिलेलं काम हा निश्चितपणानं सगळा भाग आपणाला या ठिकाणी चार तारखेला या ठिकाणी आपणाला दिसून येईल
यंदा आपण हॅट्रिक मारणार का?
चांगल्या मताधिक्यानं.